नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच चॅनलवरती ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्रो, तुम्हाला माहीतच असेल की माझ्या पाठीमागं सर्व पाहायला मिळतात शेतकरी आणि शेतकऱ्यांचे बैल. तर मित्रो, आज मी खेरशेतमध्ये आलो आहे. तर विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत आयोजित चिखल नांगरणी स्पर्धा 2024. मित्रो, आज या ठिकाणी आलेले सर्व गावठी घाटी गट तुम्हाला आपल्या या व्हिडिओमधून दाखवणार आहेत. तसेच कशा प्रकारे आज जोड्या पळणार आहेत आणि मैदान कशा प्रकारे आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मित्रो, ही जोडी आली आहे तांबेडी गावातून, ज्या गेल्या वर्षी तांबेडीमध्ये 11 लाखाची शर्यत झाली होती. त्या तांबेडी गावातून ही जोडी आली आहे. रोशन दादा ब्रीद यांच्या नावावर पळणार आहे आज. याचं जो नाव आहे पांढऱ्या कलरचं दिसतं आपल्याला सागर, आणि सागरच्या जोडीला पळणार आहे नकऱ्या. मित्रो, ही जी वयस्कर आपल्याला बैल पाहायला मिळतोय हा आकाश जाधव यांचा आहे, गाव कुटरे. बैलाचं साधारण वय किती असेल दादा? 14 वर्षाचा मित्र बैल आहे आणि त्याच्या जोडीला पळणार आहे आदत वासरू, नुकतेच दूध सोडलेलं वासरू आहे. ह्या वासराचं नाव काय?
बाबू.
बाबू. ह्याचं वय किती असेल अंदाज?
2.5 वर्ष.
2.5 वर्षाचा मित्र हे वासरू आहे. आज प्रथमच आले का इकडं?
हो.
ओके, दाखवलं का मार्ग दाखवला काय?
हो, दाखवलं.
रेलिंगचं मैदानच कसं वाटलं तुम्हाला?
आता आता कसं आहे, आता आमचं पहिलंच आहे ना.
हां, ओके. नांदगावचे मित्र सर्जा आणि पुष्पा फेमस.
मालकाचे नाव
अभिषेक दादा भिंगारडे यांच्या नावावर पडणार आहे आज पुष्पा आणि सर्जा, गाव नांदगाववरून आलेत. तसेच ही जोडी पाहायला मिळते आपल्याला. याचं महेंद्र शिर्के यांच्या मालकाचं नाव आहे. याचं नाव आहे सोन्या आणि त्याच्या जोडीला पळणार आहे राजा, नरेंद्र शिर्के यांच्या नावावर पळणार आहे जोडी. ही जोडी आली आहे सावर्डे गावावरून अमोल दादा सावंत यांची. अमोल पवार, तुम्ही मालक आहेत काय? ओके, बैलांचं नाव काय?
शंकर बाजी.
शंकर आणि बाजी. वय सांगाल काय बैलांचं?
बैलाचं वय एकाचा 3 वर्ष आणि एक 2 वर्ष.
एकाच आईची वासरं आहेत का दोन्ही पण? घरचे आहेत का दोन्ही?
नाही नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे आहेत. ओके, अजून अशी किती वासरं आहेत तुमच्या घरी?
नाही, अजून वासरं नाही, ही दोनच आहेत.
ओके, तुमचं गाव?
सावर्डा.
सावर्ड्यावरून आलेत. किती वाजता निघाला होतात?
हा?
किती वाजता निघाला होतात?
सकाळी 9 वाजता.
प्रवास कसा झाला सांगाल काय?
हा?
प्रवास कसा झाला?
हो, मस्त आहे एकदम.
ओके, मैदान दाखवलं का आज?
हा, मैदान दाखवलं.
रेलिंगचं मैदान आज कसं आहे सांगाल काय?
रेलिंगचं मैदान मस्त आहे.
ओके, जाकी कोण आहेत आज?
जाकी रामू उमणे.
रामू उमने. ओके, ठीक आहे, thank you.
ओके दादा, नाव कसं?
वाघदेव प्रसन्न डोकरवली.
तुमचं नाव कसं?
अल्पेश अरुण शिगवण.
अल्पेश ओके, ही तुमची जोडी आहे का?
अरुण शिगवण. हा, घरची गाडी.
याचं नाव कसं बनलात?
भेंड्या.
आणि भेंडे जोडी पळणार आहे?
लक्षा.
लक्षा. दादा, जाकी कोण आहे आज?
जाकी अंकित ओकटे.
अंकित ओकटे. ओके, तुम्ही गावी असता की मुंबईला असता?
गावी असतो.
ओके, बैलांची शेती झाली का?
झाली.
शेती कशी आहे, म्हणजे किती शेती आहे तुमची, सांगाल काय?
ती खंडीभर.
एक खंडी शेती आहे.
हा.
आणि एक खंडी शेती करून मित्र आज खेरशेतच्या रेलिंगच्या मैदानासाठी ही जोडी पळण्यासाठी सज्ज झाली आहे. ओके दादा, आज रेलिंगचं मैदान कसं आहे सांगाल काय?
रॅलिंग त्या माहिती गेल्या वर्षीपेक्षा यंदा चांगला आहे.
ओके, ठीक आहे, thank you. Dinesh दादा सावर्डेकर यांची जोडी आहे मित्र, मोठा सरदार आणि छोटा सरदार. तर मित्र, अशा प्रकारे जे काही गावठी गट आणि घाटी गटाच्या जोड्या पाहिल्यात, तसेच थोड्याच दाखवायला मिळाल्या, कारण की मित्र मैदान त्वरित चालू झालं आहे, मला येण्यासाठी थोडा उशीर झाला, त्याच्यामुळं सर्व बैलगाडा मालक आपापली बैलं जुंपण्यासाठी सज्ज झाले. तर काही बैलजोड्या मित्र दाखवता आले नाहीत, त्यासाठी क्षमा मागतो.